लोकसभेतील निकालावरून महायुती आणि महाविकास आघाडीने बराच मोठा धडा घेतलाय. आता विधानसभेच्या आधी मराठवाड्याचं मार्केट चांगलंच वाढलंय. आता आम्ही असं का म्हणतोय हा प्रश्न तुम्हाला नक्की पडला असणार. तर थांबा, आम्ही या प्रश्नाचं उत्तर देखील देतोय. नमस्कार मंडळी, तुम्ही पाहत आहात चौथा स्तंभ. गेल्या काही दिवसापूर्वी मराठवाड्याचं आर्थिक केंद्र असणाऱ्या औरंगाबाद अर्थात आत्ताच छत्रपती संभाजीनगरमध्ये टोयोटा किर्लोस्कर ही कंपनी जवळपास 20,000 कोटीची गुंतवणूक करणार. 20,000 कोटी म्हणजे 8,000 लोकांना रोजगार मिळणार. ही बातमी तुम्ही नक्की ऐकली असाल. वरवर पाहता ही गुंतवणूक वाढत असली तर त्यामागे विधानसभेचं गणित आहे आणि हे गणित मुख्यमंत्री शिंदे आणि उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना उत्तम माहीत आहे. कारण येत्या विधानसभेला सत्तेची चावी कोणाकडे द्यायची, महायुती की महाविकास आघाडी, हे मराठवाड्याच्या मतदारांच्या हातात आहे आणि तेच ठरवणार आहे. कारण विदर्भ, पश्चिम महाराष्ट्र आणि उत्तर महाराष्ट्रातील राजकीय चित्र फार बदलेल असं लोकसभेच्या निकालातून आपल्याला वाटत नाही. पण मराठवाड्यात आणि इथला मतदार निर्णायक भूमिकेत असेल हे आपण लोकसभेच्या निकालात पाहिलं आहे. लोकसभेला या भागात मविआने म्हणजे शरद पवारांची राष्ट्रवादी आणि उद्धव ठाकरेंची शिवसेना यांनी चांगलीच मुसंडी मारली. एकूण 8 लोकसभेच्या जागेपैकी महाविकास आघाडीने तब्बल 7 जागा जिंकल्या, तर फक्त औरंगाबाद संभाजीनगर ही एकमेव जागा शिंदेच्या शिवसेनेचे संदीपान भुमरे यांना राखता आली. मराठवाड्यात जरांगे फॅक्टर महायुतीची डोकेदुखी ठरू शकतो. त्यामुळे आता मराठवाड्यातील विधानसभा मतदारसंघात जरी विद्यमान आमदार सर्वच पक्षाचे दिसत असले तरी 2019ची विधानसभा आणि आजचं राज्यातील राजकीय वातावरण यात जमीन आसमानचं अंतर आहे, हे देखील आपल्याला विसरून चालणार नाही. त्यात मराठा आरक्षणामुळे महायुती आधीच मराठवाड्यात बॅकफुटवर आहे. जरी या भागात महायुतीचे 29 विद्यमान आमदार आणि महाविकास आघाडीचे 18 आमदार असे चित्र असले तरी हे चित्र जुने आहे. कारण आता राज्याच्या राजकारणात 2022 नंतर मोठी उलथापालथ झाली आहे. म्हणूनच मराठवाड्याला भरभरून देत मतदारांना आपल्या बाजूने खेचण्याचा शिंदे फडणवीस आटोकाट प्रयत्न करत आहेत. तर उद्धव ठाकरे आणि शरद पवार देखील या भागात विशेष लक्ष देऊन आहेत. त्यामुळेच आम्ही म्हणतोय की यंदा राज्याच्या सत्तेची चावी मराठवाड्याच्या हातात आहे. मराठवाड्यात एकूण 48 विधानसभेच्या जागा आहेत आणि हा आकडा नक्की मोठा आहे. तुम्हाला या बाबतीत नेमकं काय वाटतं ते कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडल्यास शेअर करा आणि चॅनल सबस्क्राईब करा, जेणेकरून असेच अपडेट तुम्हाला मिळत राहील. आणि पाहत राहा चौथा स्तंभ.